सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्ह्यातील Yeola तालुक्यातील अंदरसूल गावात यंदा पारंपरिक बैलपोळ्याला आधुनिक वळण देण्यात आले. बैलांची संख्या कमी होत चालल्याने गावकऱ्यांनी यावर्षी ट्रॅक्टरचे पूजन करून आधुनिक बैलपोळा साजरा केलाय. पारंपरिक सण साजरा करतानाही काळानुसार बदल स्वीकारत अंदरसूलमधील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरसारख्या यंत्रशक्तीचा गौरव करत एक नवा उपक्रम राबवलाय. ट्रॅक्टरला हार तुरे घालून हलगी ताशांच्या गजरात पूजन करण्यात आलं. काही ठिकाणी ट्रॅक्टरची मिरवणूकही काढण्यात आली. या संदर्भात या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमची प्रतिनिधी सचिन वखारे यांनी.
दरवर्षीप्रमाणे आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो. अं, बैल नसल्या कारणाने आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो. आता सर्व शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की आपण जे बैलांनी कामं करायचो ते काम आपण ट्रॅक्टरनी करतो, मग आपण त्याचप्रमाणे या ट्रॅक्टरना सजवलं आणि आम्ही सर्व गावांमध्ये आता तुम्ही बघता जे पंचवीस तीस ट्रॅक्टर आता सध्या आहेत आणि अजून काही ट्रॅक्टर येत आहे. आपण सुरुवातीला काय केलं की पहिले बैल पोळा होऊ दिला आणि त्यानंतर हा ट्रॅक्टर पोळा आपण सुरू केला. सर्व शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथं मिळतो. अगस्ती ग्रुप आणि सर्व शेतकरी बांधव आम्ही दरवर्षीप्रमाणे हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.